एवढे आंबे.
मी सगळ्यांसाठी आंबे आणले होते, पण मामाने त्याच्यावर पिंक कलरचा पेपर ठेवला.
बस, मी जास्त खात खात नाही, मी एक दोन फोड खातो फक्त.
नॅचरल शुगर आहे त्याच्यामुळे.
आणि सीझनल आहे.
आणि त्यामुळे.
ए, आता
हापूस ओळखता येतो.
न पण मिळणार आहे आम्हाला.
आणि तेवढं संपवायचं ते मला एकटीलाच सगळं बघावं लागेल.
आणि हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल कसला ब्लॉग आहे. खूप दिवसानंतर मी ठरलं तर मगच्या सेटवरून करते हा ब्लॉग. आम्ही करणार आहोत मँगो पार्टी. म्हणजेच काय, तर मी आंबे आणलेत, तर ते मी सगळ्यांबरोबर काय म्हणतात एन्जॉय करणार आहेत, खाणार आहेत, मज्जा करणार आहोत आम्ही. हे बघण्यासाठी पूर्ण ब्लॉग बघा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. ठरलं तर मगचा खूप दिवसानंतर हा ब्लॉग येतोय, त्यामुळे I am really sorry, पण वेळच नाही मिळाला आणि बऱ्याच गोष्टी चालू होत्या, त्यामुळे मला अजिबात जमलं नाही मध्ये ब्लॉग टाकायला सेटवरचा. पण हा ब्लॉग स्पेशली त्याचा आहे, मँगो पार्टी आम्ही कशी केली याबद्दलचा. तर प्लीज पूर्ण ब्लॉग बघा आणि नक्की सांगा कसा वाटला. तर सगळ्यात आधी मी रेडी होणार आहे, अस्मिताचा मेकअप करणार आहे मी. पण त्याआधी मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे मी बाईकवरून येते, मग मी हेल्मेट घेतलेलं असतं. आता माझ्या केसांवरून तुम्हाला कळतच असेल मी हेल्मेट घालून आली आहे. आता स्ट्रेटनिंग होणारच आहे केसांवर, पण हेल्मेट घातलेलं असलं तरी ही डर्ट धूळ अशी आत येते हेल्मेटमधून आणि माझी स्किन तर ऑइली आहे, मग मला एक्स्ट्रा काळजी घ्यायला लागते मेकअप करण्याच्या आधी. आणि मी सध्या काय करतेय तर मेकअप करण्याच्या आधी छान असं एक प्रॉडक्ट वापरतेय, ते म्हणजे हे Biocule चं हे क्लिन्झर आहे. मेकअप करण्याच्या आधी ना आपल्याला एक क्लीन सरफेस हवा असतो, तर त्यासाठी क्लिन्झर वापरलं पाहिजे छान असं. तर मी Biocule चं हे क्लिन्झर वापरतेय, हे मी रेग्युलरमध्ये प्रॉडक्ट वापरतेय. तर यामध्ये या क्लिन्झरमध्ये आहे झिंक. झिंक काय करतं, माझ्या चेहऱ्यावरची एक्सेस ऑइल, डर्ट असं सगळं क्लिअर करतं आणि माझ्या स्किनला ना थोडं मॅट करतं, म्हणजे ग्लॉसी नाही राहत. आणि यामध्ये आहे अर्सॉलिक ॲसिड, तुलसी, असे बरेच एक्स्ट्रॅक्ट आहे याच्यामध्ये, जे माझी स्किन ना बारा तासांपेक्षा जास्त हायड्रेट करतं. कारण की माझ्या चेहऱ्यावर बारा बारा तेरा तेरा चौदा तास मेकअप असतो. कारण की तुम्ही बघितलंच असेल मी घरी जाऊन मेकअप करते. आता मी मेकअप करणारच आहे, पण मी आता घरी जाऊन मेकअप कर काढणार आहे बारा तासानंतर. मग त्यासाठी मला एक छान असा बेस क्रिएट करायला लागतो मेकअप करण्याच्या आधी. त्यामुळे अर्सॉलिक ॲसिड आहे ना ते तुमची स्किन हायड्रेट करतं आणि त्यातले जे तुलसी एक्स्ट्रॅक्ट आहे ना ते नरिश करतं स्किन. त्यामुळे तुम्हाला मेकअप करण्याच्या आधी एक छान असा बेस मिळतो. आधी क्लीन करून येते आणि मग बघा माझी कशी दिसते स्किन. आता मला ना बेसिन दाखवता येणार नाहीये, पण मी काय करते आधी केस बांधून घेते. आता हेअर दीदी येऊन करेलच माझं स्ट्रेटनिंग, पण त्याआधी मी चेहरा व्यवस्थित धुवून घेते. आणि हे जे क्लिन्झर आहे याचा अगदी थोडासाच मी पंप घेते, म्हणजे एवढंच एवढंच तुम्हाला दिसतंय का, एवढंच क्लिन्झर मला पुरतं.
डायरेक्ट तुम्हाला इफेक्ट वेगळा दिसत असेल. मॅट झालंय माझी स्किन. हा माझा ॲक्च्युली बेस तयार झालाय मेकअप करण्यासाठी, जो बारा तासांसाठी मला उपयोगी पडणार आहे. आता हेअर दिदी येण्याच्या आधी मला आणखीन एक तुम्हाला प्रॉडक्ट दाखवायचं आहे. एक मिनिट. आता दुसरं प्रॉडक्ट मला तुम्हाला दाखवायचं आहे ते म्हणजे हेच बायोक्यूलचं हे सीरम आहे, ॲक्वा बूस्ट हायड्रेटिंग सीरम आहे. आता मेकअप करण्याच्या आधी अगेन मला स्किन हायड्रेट ठेवायला लागते, कारण की बारा तास मेकअप असणार आहे चेहऱ्यावर. मग त्यासाठी मी बाकी गोष्टी पण लावणारच आहेत, पण सध्या मी ह्या क्लिन्झर नंतर हे सीरम वापरते. हे असं प्रॉडक्ट आहे आणि त्याचे अगदी एवढंच मी घेते आणि हे सीरम असं लावते. ॲप्लिकेशनला पण खूप सोपं आहे आणि याच्यामध्ये ना मला स्किन इलॅस्टिसिटी, म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ड्राय होणार नाही स्किन, पण माझी स्किन ऑइली आहे त्यामुळे एक्सेस ऑइल निघत असतं, तर ते बॅलन्स करण्यासाठी करेक्ट असं फॉर्म्युलेशन याच्यामध्ये आहे बायोक्यूलमध्ये. तर तुम्ही हे बायोक्यूलचे प्रॉडक्ट्स वापरून बघा, खरंच मला खूप चांगला रिझल्ट आला आहे याच्यामुळे. आणि ह्या प्रॉडक्टमध्ये हायल्युरोनिक ॲसिड आहे, सिलिसियम आहे, त्यानंतर नॅचरल शुगर्स आहेत, त्यामुळे हे अगदी माझ्या स्किनचं ऑइल बॅलन्स व्यवस्थित करतं आणि मला एक चांगलं टेक्स्चर्ड स्किन देते. हे सगळं केल्यानंतर मी मेकअप करणार आहे. तर मेकअप कसा करते हे तुम्ही आधी बघितलंच आहे, तर मी पटापट मेकअप करते. आता हेअर दीदी कधीही येईल, अगदी दोन मिनिटात हा सगळा माझा जो काय म्हणतात मेकअपच्या आधीचं प्रिपरेशन होतं ते झालेलं आहे. त्यामुळे आता ती येण्याच्या आधी मी पटकन हे सगळं करते आणि आपण मग बघूया आम्ही कशी केली मँगो पार्टी. आता मँगो पार्टी करायची आहे म्हणजे मी हे आणलेत आंबे, पण प्रतीकने पण आणलेत आंबे
आंबे मी सुद्धा आणलेत, हापूस आंबे.
आणि आम्ही ठरवून नाही केलेलं हे, असं ठरलंय की कोइन्सिडन्स.
कोइन्सिडन्स.
तर आता काय करूया,
मला असं वाटतं की आंब्याचा रस करायला पाहिजे, पण पण हिचा उपास आहे, कसं काय करणार की चिरून खायचं, मला काही पण चालेल.
पण कोण करणार अरे चिरून, पण कारण करणार कोण
तो पण एक टास्क आहे आणि ते मिक्सरमध्ये फिरवायचं.
ते सगळं कोण, आणि ते दूध इथून घ्या, ते सगळंच खूप जरा होईल. त्यापेक्षा आपण चिरूया, चिरून तेवढे आपण मामांना द्यायला सांगूया का चिरून?
चिरूया. हो चालेल.
हा चिरून तुझे आणि माझे मिक्स करून किती आंब्यांचं पण चिरावे काय वाटतं?
येस.
मी एक डझन आणले.
सात आठ एवढे आंबे अख्ख्या सेटला पुरतील ते.
हो मी म्हटलं सगळे, त्यामुळे मी सगळे चिरायला सांगते आणि मग तुझे पण आणि असं मिक्स करून हे करूया.
चालेल चालेल चालेल, सगळे मिळून करूया.
डन.
येस.
मामा आम्हाला मदत करतायत चिरायला. तू चिरतोस का?
मी येस, माझा चिरण्याचा विचार आहे, चिरून बघतो.
सो एक गुणी मुलगा आता आंबे चिरतोय. मामा आहेत मदतीला. नाही नाही मामा पळताय कुठे?
मामा,
आता किती वेळ करतोय ते बघूया ना.
मामांवर जबाबदारी मोठी आहे, मी थोडीशीच करून बघतोय, जमतंय का मला.
हा नाही जमणार आहे ना, तू करतोस तर जमेलच.
तुम्हाला आंबा चिरून खायला आवडतो की असा रस करून खायला आवडतो हे सांगा तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला.
हो, कॉमेंट्स मध्ये सांगा प्लीज.
आमच्याकडे ऑप्शन नसल्यामुळे आम्ही चिरून खातोय. तुम्हाला कसा आवडतो मला ते सांगा.
हो, कारण की इथे रस करणं खरंच पॉसिबल नाहीये.
पॉसिबल नाही. खूप छान आंबे आणलेले आहेत मोनिकाने, छान वास पण येतोय.
येस, हो, दीदीने बघून घेतलेत
हो सो हो याच्यावर
आणि ती एक्सपर्ट आहे. आंबे आंबे
आणि तिने एवढे बघून आणले की याच्यावर लिहिलं पण आहे बेस्ट क्वालिटी.
अरे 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 अरे
त्याच्यामुळे आम्हाला काही डाऊट नाहीये की हे खूप
खराब निघतील.
कसे असतील, खराब निघतील, हे छानच असावे.
हा छानच आहेत. मी एक हळूच खाऊ का?
मी पण मला खूप खायची इच्छा होती म्हणून मी चिरायला घेतलेत खरं तर.
अय्यो गोड आहे ना.
हो चला चला.
एक खा. ओ गॉड,
हम्म कसा खाऊया. आयला, अरे खाऊन बघ, खरंच खूप गोड आहे.
मला सांगतो
हम्म
तुझ्या इथे कॅमेरा घेऊ नाही शकत नाही.
काटो जल्दी जल्दी, ब्रेक होने वाला है,
अरे यार किती कमा घ्या मामा, घ्या,
हा घ्या
फटाफट कापो,
मामा, तुम्हीच चिरायला घ्या.
अरे घ्या.
ब्रेक होने वाला है.
हो तुम्ही घ्या चिरायला, कारण की आता
ब्रेक झाला, हो गया लगता है ब्रेक.
मामा द्या ना चिरून प्लीज मामा, प्लीज मामा, प्लीज मामा. आमचे मामा मदतीला धावलेत, कारण की यांनी
मी माझी शस्त्र खाली टाकली. मी आंबे खाऊन माझी शस्त्र खाली टाकली.
यम्मी.
वा वा वा, खूपच सुंदर आंबा यार, कमाल आहे, कमाल
हो जेवताना मी म्हणते सगळे एक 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 तरी खातीलच.
कमाल आहे, कमाल.
मामा तुमच्यासाठी दोन ठेवा साईडला काढून, आणि मग आमच्यासाठी बाकीचे द्या कापून.
हो
ओके, ये thank you मामा. मामाने एकदम हा
इसका ही कलर लग गया क्या? ते ते नका घेऊ, वरचं ते नका,
लागल पण नाही. पुसून घ्या नाही तर
त्याचा कलर लागला
ते काढा बाजूला काढा.
पुसून थांब ना, पुसून घ्या.
नाही. ठीक आहे, it's okay.
अगं नाही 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 नाही, ते केमिकल आहे, पुसून घे
ते कट जरी करून काढलं ना वरचं
आणि मला एवढाच दे बस.
तरी चालेल.
तरी चालेल, कट करून काढ नंतर तेवढं. हा
कशामुळे लागलंय ते? ते पेपर दाखव.
ते त्यांनी ते पेपर लावला ना त्यामुळे.
पेपर टाकलं.
ये
ते का त्यांनी
बघा बरं.
निघतंय ना? हा, राहू दे मग. मामा thank you.
मला मोनिकाचा यावरचा व्ह्यू कळला.
काय?
आज मी सगळ्यांसाठी आंबे आणले होते, पण मामाने त्याच्यावर पिंक कलरचा पेपर ठेवला आणि त्याला लकीली म्हणजे सॉरी बॅड लक मध्ये रंग लागला, पण काही नाही, अं, मामांनी ते पुसून खाऊ शकतोय, काही ह्याच्यामध्ये टॉक्सिसिटी नाहीये.
पुसून काय? Thank you मामा, पण त्यांनी ऑलरेडी चिरून पण आणले.
एक आमच्याकडे लोक त्याच्यावर कमेंट करून बसतील आता.
नको.
वा वा वा, आंबे all time favourite.
Have have.
मग कुठे गर्दी करू आंब्याची ते विचार करतोय मी.
अमित, अमित बघतोय आम्ही, अमित बघतोय आम्ही.
बस, मी जास्त काही फार काय खात नाही, मी एक दोन फोड खातो फक्त.
इकडे, इकडे.
आणि छोटी छोटी फोड खातो मी.
हा.
काय शुगर आहे हा बघ, हा मध्ये मध्ये कुठे धडपडतोय.
हा, हा, काय?
शुगर आहे, शुगर.
हा, पण
तरी पण खाते.
डॉक्टरनी काय सांगितलंय? आणि दीक्षितने काय सांगितलं?
काय सांगितलं? काय सांगितलंय?
की आंबा ही काय म्हणतात त्याला,
मामा थोडा
नॅचरल शुगर.
नॅचरल शुगर आहे, त्याच्यामुळे
आणि सीझनल आहे.
हाण तू आजी, हाण. खा.
त्यामुळे तुम्ही खा.
भरपूर आंबे खा तू.
तर मी भरपूर वगैरे नाही खाणार, कारण दोनशे त्रेचाळीस झाली होती मध्ये.
हो प्लीज.
आता फक्त
वा वा.
मज्जा ना?
कमाल आहे आंबा.
हो ना, बघ.
मी तर मगाशीच खाल्ला.
हो, मगाशी पाचशे रुपये डझन. आणि अमित बघ, अमित स्पीचलेस.
हजार रुपयाचा एक वेगळा अभिनय चालू आहे.
पचास रुपये काढो.
पचास रुपये.
Over acting.
ती पण स्पीचलेस.
मस्त खाऊया आणि तेवढं संपवायचं ते मला एकटीलाच सगळं बघावं लागेल.
आणि कारण की सगळ्यांनी फोडी घेतल्यात, को- कोळीकडे कोणच नाही गेलेलं. अमित आहे ना. अरे.
मी तुम्हाला सांगतो, ही अ, ही एडिट करणारे मला माहिती आहे.
हा. हा हा.
आंबा गोडवा आणि आंबाचा जो taste it's like an orgasm for mouth.
हा. आहा. आहा.
मुलांना खूप आवडतो असं म्हणायचं.
अरे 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 अरे, ह्या मुलांना ना अजिबात मोठी माणसं बसलेली आहेत काय आहे काही लज्जा आता मी लहान आहे म्हणून सोडा सगळ्या.
हो तू फारच म्हणजे जसं काही आजी. हा, हा. पण बाबा, तुमच्याकडे तर कोकणात एवढे आंबे येतात.
मग कमाल आहे.
कमाल आहे.
हा.
ओके.
बाबा, की हापूस कसा ओळखायचा आपल्याला मार्गदर्शन करायला पाहिजे.
हा.
ए, आता कळलं ना हापूस?
हापूस ओळखता येतो, पण तो कोकणातला असा नाही ओळखता येणार.
हा. अच्छा, हा.
पण आता कळलं आपल्याला हापूस, यावरती रंग होता ना, बाबा म्हणाले हापूस.
कारण कारण मुंबईत मुंबईत कोकणातला येतो, कर्नाटकातला येतो, गुजरातमधला येतो.
प्लीज ह्याच्याकडनं ते दोन फोडी काढून घ्या. प्लीज.
अमितला आंबा चढला.
ते दोन फोडी कमी करा प्लीज.
हा. इथले आता मी आतमध्ये टाटडा, आमचे डिरेक्टर
Thank you.
जास्त घे.
जास्त दोन.
अजून एक.
नाही, बस बस बस.
हा.
छोटा घेतो.
हा, छोटा.
Thank you.
भाऊजी, कम ऑन, उचल एक. अगं खा ग, खाशील तर होशील. तू एवढी बारीक आहेस तू. अजून उचल एक आणखी. नाही, उचल एक अजून एक उचल.
घरी गेल्यावर पण हेच खाते मी.
खा ग तू, मी आणलेत ना.
Thank you.
Welcome, welcome.
कोय खायची असते ना ती.
हा.
असं आहे.
अगं आजी, आजी.
हे बघ इकडे ना.
हा, हा.
आजी, लहान मुलं आहेत.
हा, अशी खायची कोय.
लहान मुलं आहेत.
कोय अशी खातात तर.
जरा विचित्र वाटतंय ते.
हा? ते असते कोय खाली.
हो का?
आंबट आहे त्याला साधारण.
हम्म.
एक आंबट लागली.
त्याला.
कोणाला? तुला लागली आंबट कोय? तुला?
हम्म. ही पण छान आहे टेस्ट.
मज्जा.
ज्यांच्या नशिबात असते ना त्यांना मिळतच. माझ्या सगळ्या गोड असतील.
हा, रमेश सर.
हो, हॅलो.
हॅलो, हे आमचे डीओपी आहेत. और ले लो. अरे ले लो ना.
हो गया, बस, हाँ, बस हो गया.
दादा.
Hello, hello.
और ले लो ना दादा.
Thank you ma'am.
Welcome. मामा, तुम्हाला जे दोन काढून ठेवलेत ना ते तुम्हीच खायचे का?
पुढेच नाही.
तेच नाही. आता मी खातीये.
अरे, मी परवा पन्ह केला.
हम्म?
खूप भारी झालं.
आमची जुई पण खूप छान स्वयंपाक करते.
परवा माझ्याकडे हर्षलकडून जे आंबे घेतले त्यातले एवढे असे मोठ्या साईजचे ग्रीन राहिले होते, तर मग मी त्या चारीचं पन्ह केलं आणि ते खूप भारी झालं. मी घेऊन
हा, घेऊन. पन पन मिळणार आहे आम्हाला. हम्म. मज्जा ना.
वा, खूप आहे बघ, किती वर्षांनी मी अशी
हम्म.
अशी करून.
आजी म्हणजे थांबतच नाही.
एक म्हणता म्हणता दोन झालेले झाले.
आजी, हा नॅचरल शुगर.
एक एक कोय खाल्ली छोटूशी आणि एक फोड खाल्ली.
शेर आठवलं रे पन्हावरनं.
हम्म.
पन्हावरून तो शेर आमिर खानचा.
उसको पनाह दी नहीं, उसको पनाह दी.
हाँ, तुम्हारे सांसों में
पना मिल जाए.
तुम्हारी सांसों में मेरे दिल को पनाह मिल जाए, तेरे इश्क में मेरी जान पनाह.
फना हो जाए, फना हो जाए. क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
मला वाटलं आमवरती काहीतरी आठवलं.
आम पन्हावरती त्याला आठवलं, साडीचा पन्हा नाही, आम
आमवरती काही आठवत नाही.
नाही.
एवढं वाईट आहे.
तर केली ना धमाल आम्ही, खूप मज्जा आली. आम्ही सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केले मँगोज आणि खूप गप्पा मारल्या. आमचे असेच लंच ब्रेकमध्ये किडे चालू असतात, खूप गप्पा चालू असतात आणि मजा येते. अजूनही मी भरपूर व्लॉग आणणार आहे तुमच्यापर्यंत, अ, त्याला वेळ आहे, पण आज या सीझनचा मँगो आम्ही एन्जॉय केला आणि त्याबद्दलचा हा व्लॉग होता. कसा वाटला नक्की सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.